नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बिना भाजणीची चकली कशी बनवायची ते पाहणार आहोत. भाजणीची चकली चवीला तर अप्रतिम लागते, परंतु कमी प्रमाणात जर बनवायची असेल आणि प्रत्येक वेळेला ते शक्य होत नाही की भाजणी बनवा आणि नंतर ती दळून आणा आणि त्याची चकली बनवा. झटपट जर बनवायची असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवा. कमी तेलकट होती आणि खुसखुशीत होती चकली. बनवायला कमी वेळ लागतो, कमी साहित्यात, घरी असणाऱ्या साहित्यात होणार आहे. दिवाळीच्या सणाला जास्त प्रमाणात चकली बनवली जाते, मग आपण भाजणी बनवून त्यापासून चकली बनवतो. आता गौराईचा सण आलेला आहे, मग चकली, शंकरपाळी असे वेगवेगळे पदार्थ बनवले जातील. मग त्यावेळी जर भाजणी जर नसेल किंवा भाजणी बनवून चकली बनवायला जर वेळ नसेल तर तुम्ही या पद्धतीने झटपट चकली बनवा, कमी साहित्यात होईल. आणि तुम्ही ते पाहू शकता 1 किलो चकली तयार झालेली आहे आणि 2 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आणि 1 वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली, तेवढ्या एवढ्या चकल्या झालेल्या आहेत आणि एकदम खुसखुशीत होतात, कमी तेलकट होतात. एकदा बनवून पहा, बनवल्यानंतर तुम्ही आणि चवीला पण अप्रतिम लागतात. आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की कशा झाल्या. चला तर मग साहित्य काय काय घेतले पाहूया. तुम्ही इथे पाहू शकता 2 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ही फुटाण्याची डाळ आहे त्यामुळे चकल्या खुसखुशीत होतात आणि तांदळाच्या पिठामुळे कमी तेलकट होतात, त्यामुळे तांदळाच्या पिठाची झटपट तुम्ही बनवू शकता. तुम्ही गव्हाच्या पिठाची बनवू शकता, परंतु गव्हाच्या पिठाची चकली बनवत असताना गव्हाचं पीठ वाफवून घेतलं जातं. मग हे पीठ न वाफवता आपल्याला बनवायचे आहे. 1 वाटी फुटाण्याची डाळ होती ती मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेली आहे, त्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. 1 वाटी डाळ फुटाण्याच्या डाळीचं हे पीठ आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता 2 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. आपण यामध्ये हे जे तांदळाचं पीठ आहे ते चाळून घेतलेलं आहे, ते त्यामध्ये मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे आणि अर्धा चमचा धनेपूड घालायची आहे. 1 चमचा ओवा हातावरती थोडासा क्रश करून घातलेला आहे आणि अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घातलेले आहेत. 2 चमचे पांढरे तीळ त्यामध्ये घालायचे आहे. पांढरे तीळ चकलीमध्ये छान लागतात म्हणून पांढरे तीळ त्यामध्ये 2 चमचे घालायचे आहेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. लाल तिखट मी 2 चमचे त्यामध्ये घालणार आहे. मी चकली जास्त तिखट बनवलेली नाही, कारण मुलं खातात म्हटल्यानंतर मी तिखट जास्त घातलेलं नाही. 2 चमचे त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट बनवून त्यामध्ये घालू शकता. थोडासा लसूण ठेचून त्यामध्ये घातला तरी चव छान लागते, परंतु मी घातलेलं नाही. आता मोहन काही घातलं नव्हतं, म्हणजे तेलाचं मोहन घातलं नव्हतं. 2 चमचे तूप घालायचं आहे आणि तूप मी कडवलेलं नाही. नॉर्मल टेम्परेचरवरती जे तूप होतं ते 2 चमचे तूप त्यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये तेल कडवून घालायची गरज नाही किंवा तेलाचं मोहन त्यामध्ये घालायची गरज नाही. आणि आपण फुटाण्याची डाळ घातलेली आहे त्यामुळे 2 चमचे त्यामध्ये तूप घातलेलं आहे. फुटाण्याची डाळ घातल्यामुळे चकल्या छान अशा खुसखुशीत होतात. छान असं तूप सर्व पिठाला लागावं म्हणून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता.
जास्त तुपाचंही मोहन घालायची गरज नाही. 2 चमचे जे लहान चमचे असतात तेवढं 2 चमचे तूप पुरेसं आहे. पीठ थोडंसं ओलसर म्हणजे सर्व पिठाला तूप छान असं लागलेलं आहे. आणि हे पीठ भिजवण्यासाठी थंड पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी घेण्याची गरज नाही. तुम्ही जर गरम पाण्यामध्ये जर पीठ भिजवलं तर चकल्या तुटतील, म्हणून गरम पाणी घालायची गरज नाही. या पद्धतीने बनवलेल्या चकल्या खुसखुशीत होतात, त्यामुळे गरम पाण्यामध्ये हे पीठ भिजवण्याची गरज नाही. छान असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी मला साधारणतः हे 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे आणि पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. जास्त सैलसरही भिजवायचं नाही. 1.5 ग्लास पाणी मला लागलेलं आहे. पीठ 10 ते 15 मिनिटांसाठी भिजू द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. गॅसवरती तेलही गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि चकलीसाठी तुम्ही ते पाहू शकता, आमच्याकडे हा साचा, त्याला शेवगा म्हणतात, त्यामध्ये जी चकलीची चकती आहे ती त्यामध्ये घातलेली आहे. पिठाचा एक लहानसा गोळा घ्यायचा आणि या साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी जे ठेवलेलं ते छान असं गरम झालेलं आहे. अशा पद्धतीने या शेवग्यामध्ये हे पीठ भरून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पॅक करून छान अशा आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही इकडे पाहू शकता तेल पण छान असं तापलेलं, तेल छान असं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे कारण तेल गरम झालेलं आहे आणि चकल्या तळण्यासाठी आपल्याला छान कडकडीत तापलेलं तेल लागतं, म्हणून मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि छान अशा आपल्याला आता चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने साचा गोल फिरवून तुम्ही एका प्लेटवरती किंवा कागदावरती, टिश्यू पेपरवरती ही चकल्या अशा पाडून घेऊ शकता. तेलामध्ये पाडताना कधीकधी तुटण्याची शक्यता असते, म्हणून अशा पद्धतीने पाडून घ्यायच्या किंवा घाई गडबड होते म्हणून अशा पाडून घेतल्या तर सहजरित्या तुम्हाला झाऱ्यावरती घेऊन त्या तळता येतात. तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये बनवून घेऊ शकता. मी थोड्याशा मोठ्याच बनवलेल्या आहेत आणि अशा चकल्या पाडताना तुटत नाही, तुम्ही ते पाहू शकता. तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये बनवून घेऊ शकता. तुम्हाला शेवग्यामध्ये जेवढं पीठ घातलेलं आहे त्यामध्ये साधारणतः 3 ते 4 चकल्या होतात. इथे 3 चकल्या मी पाडलेल्या आहेत आणि गॅसवरती आपण पाहूया तेल पण छान असं तापलेलं आहे. सुरुवातीला मी एक चकली त्यामध्ये टाकलेली आहे. कधी कधी काय होतं, तेल जास्त जर तापलं नसेल तर चकली तेलामध्ये पसरते, म्हणून चकल्या तळत असताना नेहमी हाय फ्लेमवरती चकल्या तळून घ्यायच्या आहेत. लो फ्लेमवरती जर चकल्या तळल्या तर ते तेलामध्ये पीठ पसरण्याची शक्यता असते आणि चकल्या नेहमी हाय फ्लेमवरती पसरून घ्यायच्या. थोडीशी चकली तेलामध्ये सेट झाली की तुम्ही मीडियम फ्लेमवरती चकल्या छान अशा तळून घेऊ शकता, परंतु तेल छान तापलेलं असावं म्हणजे चकल्या छान अशा होतात आणि तेल जर थंड असेल, जास्त तापलेलं नसेल, लो फ्लेमवरती जर चकल्या तळल्या तर चकल्या तेलकट होतात. म्हणून नेहमी चकल्या तळून घेत असताना हाय फ्लेमवरती तळून घ्यायच्या. तुम्ही ते पाहू शकता चकली छान अशी आपली तळलेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला दाखवण्यासाठी तेलामध्ये एक चकली टाकलेली आहे, परंतु 2-3 चकल्या टाकून एका वेळेला तुम्ही तेलामध्ये तळून घेऊ शकता. राहिलेल्या पिठाच्या चकल्या पण अशाच पद्धतीने मी छान अशा तळून घेतलेल्या आहेत. बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 15 ते 20 मिनिटांमध्ये चकल्या छान अशा बनवून झालेल्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता. सर्व चकल्या बनवून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि 2 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी फुटाण्याची डाळ तेवढ्या प्रमाणात साधारणतः 1 किलोच्या मापाच्या चकल्या झालेल्या आहेत. कमी वेळामध्ये झटपट होतात, बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाहीत आणि महत्त्वाचं म्हणजे खुसखुशीत होतात आणि कमी तेलकट होतात. प्रत्येकाला सहजरित्या बनवता येईल अशा सोप्या पद्धतीने सांगितलेले आहेत. नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी खुसखुशीत चकली. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्हाला मी दाखवते चकली तर अजिबात तेलकट झालेली नाही. आपण एक बघूया आणि खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता. चकली अजिबात तेलकट होत नाहीत, कमी तेलामध्ये होतात आणि छान होतात. चकली मोठी होती म्हणून मी एका हातामध्ये तोडलेली नाही, थोडंसं तोडून तुम्हाला मी दाखवते. छान अशी खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही ते पाहू शकता हाताला अजिबात तेल लागलेलं नाही, कमी तेलकट झालेले आहेत, खुसखुशीत आहेत आणि झटपट होतात, चवीला अप्रतिम लागतात. एकदा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.